आता प्रल्हादनं घडून आणला म्हणजे त्याची किती मोठी कल्पना. आता प्रत्येक माणूस येतोय, देवाचं दर्शन घेतोय, सप्ताह करतो आपण, सगळं काही करतो आणि भजन कीर्तन प्रत्येक गोष्टीमध्ये इथं सहभागी होते, अन्नदान इथे सगळ्या गोष्टी होते. परंतु प्रल्हादनं हा हा जे क्षण आणलेला आहे आपल्यासाठी खरोखर उत्तम आहे. आपल्या गावासाठी सुवर्ण दिवस म्हणायला हरकत नाही. आता प्रल्हादनं काय केलं, पहिल्यांदा आला, पूर्ण अभ्यास केला विनामूल्य. कोटेकर साहेबाच्या कोटेकर साहेबांचा असं स्वतःच्या खिशातून पूर्ण पैसे खर्च करून एवढी त्याने त्या इतिहास
वारसा
हा त्याच्यामध्ये खूप मोठं काम केलं आणि त्यांच्याबरोबर संपूर्ण आपल्या मंदिराबरोबर बाकीच्या मंदिराचा सुद्धा अभ्यास केला. त्याचे कष्ट फार आहेत, आपल्याला अदृश्य कष्ट त्याचे दिसणार नाही. परंतु आता जो त्यांनी एक मोठी कल्पना आणली की जी कुठंच नाही माझ्या नाही ऐकण्यात आली, परंतु मला त्यानं दाखवल्याबरोबर मला एकदम चांगलं वाटलं की बाबा माझी खरोखर ही कल्पना आहे आणि आताच्या जगामध्ये ती कल्पना काय कल्पना आणली त्यानं ते आता हा जे रामेश्वर देवस्थानची माहिती, रामे म्हणजे प्राचीन देवस्थान आहे, त्याच्यावरही आपला शिलालेख टाकलेला आहे. आणि हे दोन स्कॅनर, ह्याच्यामध्ये काय आहे, एका स्कॅनर हे जर स्कॅन आपण मोबाईलवर केलं की आपल्याला ह्या स्कॅ देव आपल्या ग्रामीण भागात आपल्या ग्रामदैवत जेवढे जेवढे आहेत सगळ्याची माहिती इथं मिळते. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी ऑडिओ आहे. ऑडिओ म्हणजे कसं की आपल्याला ऐकायला मिळते. एक आकाशवाणीची काय नाव त्यांचं,
सुमेधा कुलकर्णी.
सुभेदा कुलकर्णी म्हणून एक आकाशवाणीची या हां सेविका आहेत आणि त्यांनी काय केलं की ह्या आवाजामध्ये आपल्या मंदिराची पूर्ण माहिती सांगितली होती.
निवेदिका.
त्याला स्कॅन केलं की आपल्याला कुठं बी आपण कुठं असलं किंवा हे ज्याला गेलं पत्र आणि त्यानं जर हा क्यू आर कोड स्कॅन केला आणखी त्याला ते ऐकायला मिळते व्हिडिओ ऑडिओ. म्हणजे काय की आपल्या पूर्ण मंदिराची आपल्या पायरीपासून आतमधल्या गाभाऱ्यापासूनची पूर्ण माहिती एका एका एक एक त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, संपूर्ण ह्याचं वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारचा हा दिवस ठीक आहे. प प्रल्हादच्या ह्या मेहनतीला आज मला खऱ्या अर्थानं त्याला हे मिळालं, यश मिळालं. असं रामेश्वराच्या चरणी खरोखर त्याला एक आशीर्वाद असा लाभाव की आणखी त्या अशा प्रकारचे बरेच त्याने कार्यक्रम त्याच्या हातात घेतलेली सफल व्हावं.
आजचा कार्यक्रम घडून आणला केवळ प्रल्हादामुळे आपण सगळेजण या ठिकाणी जमलो आणि देवस्थानचा त्याला प्रसिद्धी करायची होती. प्रल्हादाने ही मोठी प्रसिद्धी केली आणि आज आपल्या कार्यक्रमाला बी डी ओ साहेब आले. आता बी डी ओ साहेब फार इंटरेस्टिंग दिसतात. ते आले म्हणजे त्यांचं संपूर्ण काम सोडायच्या अगोदर तरी सकाळी प्रल्हाद म्हणला तुम्हालाच काका उशीर होते, परंतु खरोखर त्याच्या प्रल्हाद प्रमाणे झाला मला उशीर. आणि बी डी ओ साहेब आले या ठिकाणी. बी डी ओ साहेबांना मार्गदर्शन केलं त्यांना आपल्याला आणि त्यांचे आपण सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे आपण स्वागत आणि त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे सरनं विस्तृत माहिती दिली. खरोखर आपण आपल्यामध्ये मिसळून माहिती देणारा माणूस पाहिजे. आपल्याला काय कळत नाही काय नाही. कोणी एखादा माणूस सांगू लागला की आपण काय म्हणतो की ऐकतो कीर्तन, आता किती कीर्तन झाली आतापर्यंत, चार पाच तरी आमच्या आमची पाच पर्सेंट किती कीर्तन झाले ऐकतो, आम्ही आमचं उठून जातो. आता सरनं आपल्यात मिसळून मार्गदर्शन आपल्याला केलं. सरचे बी या ठिकाणी आम्ही आमच्या मंदिरातर्फे आमच्या कमिटीतर्फे त्यांचे बी आभारी आहोत. तसेच काळदाते सर आणि सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचे दादा आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अण्णा आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. हे कार्यक्रम पार पडला. सगळ्यांचे या ठिकाणी आभार.